आदर्श कनिष्ठ महाविद्यालयातील 12वीच्या निरोप समारंभाचा हा आहे एक खास आढावा. पण ऐका, हा केवळ एक नेहमीचा निरोप समारंभ नव्हता, तर खरं तर 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसंदर्भात मार्गदर्शन करणारा एक प्रेरणादायी कार्यक्रम होता. तर पहिली गोष्ट होती परीक्षेसाठी मार्गदर्शन. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य DM Raut यांनी विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेच्या नियमांबद्दल अगदी सविस्तर सांगितलं. कारण नियम नीट माहीत असले की अर्धी भीती तिथेच कमी होते, नाही का? त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता यशाची गुरुकिल्ली. यासाठी आले होते महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आशिष राजकुमार माहुरे, ज्यांनी नुकतीच MPSC परीक्षा पास करून पाणी पुरवठा विभागात गट अ हे मोठं पद मिळवलं आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की 12वीनंतर अडचणी येतातच, पण त्यांना सामोरं कसं जायचं आणि यश कसं मिळवायचं यावर त्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि शेवटी तिसरा मुद्दा होता करिअरचा. इथे उपप्राचार्य US Mendhe यांनी एक खूप छान सल्ला दिला. ते म्हणाले की तुमच्यामध्ये जे सुप्त गुण आहेत त्यांना ओळखा आणि त्याच क्षेत्रात आपलं करिअर घडवा. थोडक्यात सांगायचं तर हा कार्यक्रम केवळ निरोप समारंभ नसून विद्यार्थ्यांसाठी भविष्यवेधी मार्गदर्शनाचा एक महत्त्वाचा टप्पा ठरला.